नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्ताने टोकावदे पोलीस स्टेशन व महामार्ग पोलीस केंद्र माळशेज यांच्या संयुक्त समन्वयाने धसई नाका ते म्हसा रोड येथे राष्ट्रीय एकता दिवस रन फॉर युनिटी कार्यक्रम संपन्न झालाय. मुरबाड येथे दिनांक 31 ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय एकता दिवस निमित्त आयोजित एकता दौड रन फॉर युनिटी या कार्यक्रमाचे आयोजन टोकावदे पोलीस स्टेशन व महामार्ग पोलीस केंद्र माळशेज यांचे संयुक्त समन्वयाने धसई नाका ते म्हसा रोड येथे करण्यात आले. सदर कार्यक्रमात टोकावदे पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल नाईक, पोलीस उपनिरीक्षक साखरे व पोलीस मदत केंद्र माळशेज पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत भोये, पोलीस अंमलदार, पोलीस पाटील, स्वराज अकॅडमीचे विद्यार्थी व स्थानिक नागरिकांनी उत्साहपूर्वक सहभाग नोंदविलाय. सदरवेळी हेड कॉन्स्टेबल संजय घुडे यांनी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या संदर्भात मनोगत व्यक्त केले व राष्ट्रीय एकात्मतेवर गीत सादर केले. या प्रसंगी धसई मुख्य चौकात राष्ट्रीय एकता दिवसाची शपथ घेण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता टोकावदे पोलीस स्टेशन अधिकारी व अंमलदार तसेच पोलीस मदत केंद्र माळशेजचे अधिकारी व अंमलदार यांनी मेहनत घेतली आहे. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.